किती किती पक्षी? एका एका घरट्यात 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 किती किती पक्षी?
दोन. हा, जे शिल्लक राहिली ते आउट. कोण राहिलं शिल्लक? कोण राहिलं शिल्लक? संतोषी. बस भाई, आउट होय तू. हा, चला एका एका घरट्यात.
किती पक्षी? एका एका घरट्यात किती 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 किती पक्षी?
ए, मधातून जाऊ नको रे.
किती किती पक्षी?
तीन. हा, आउट झालं या. कोण झाले रे? पूनम. चला पुन्हा एका एका घरट्यात.
एका एका घरट्यात किती किती पक्षी? एका एका घरट्यात किती किती पक्षी? एका एका घरट्यात किती किती पक्षी? एका एका घरट्यात किती किती पक्षी?
दोन. चला पुन्हा.
एका घरट्यात किती किती पक्षी? एका एका घरट्यात किती किती पक्षी? एका एका घरट्यात किती किती पक्षी? एका एका घरट्यात
तीन. ते जोडी आउट. चला पुन्हा.
एका एका घरट्यात किती किती पक्षी? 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 घरट्यात किती किती पक्षी? एका एका घरट्यात किती किती पक्षी? एका एका घरट्यात किती किती पक्षी?
तीन. हा, पुन्हा एकदा.
एका एका घरट्यात किती किती पक्षी? एका एका घरट्यात किती एका एका घरट्यात किती किती पक्षी?
बाजूला.
एका एका
चार. ते जोडी आउट. पुन्हा चला.
एका एका घरट्यात किती किती पक्षी? एका एका घरट्यात किती किती पक्षी? एका एका घरट्यात
तीन. पुन्हा चला.
एका एका घरट्यात किती किती पक्षी? एका एका घरट्यात किती किती पक्षी? एका एका घरट्यात किती किती पक्षी?
दोन. ही आउट. ही जोडी जिंकलेली आहे. हात वर करा. हा, शाबास.